सामाजिक कार्यकर्ते प्रेमनाथ गणेश दत्तू देवरे, मेशीगण इच्छुक उमेदवार सौ सविता प्रेमनाथ देवरे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेल फक्त जनतेच्या विकासासाठी.
देवळात शेतकऱ्यांचे हमीभावासाठी दमदार आंदोलन. देवळा कळवण रस्त्यावर तासभर रास्ता रोको. मक्याची शासकीय हमीभावाने खरेदी सुरू करावी या प्रमुख मागणीसाठी देवळात आज सर्व शेतकरी संघटना आणि शिवसेना उबाठा गटाच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. सकाळी 11च्या सुमारास शेकडो शेतकरी बाजार समितीत एकत्र जमले आणि कवडीमोल भावाने सुरू असलेला मका लिलाव बंद पडला. लिलाव रोखल्यानंतर शेतकऱ्यांनी देवळा कळवण रस्त्यावर तासभर रास्ता रोको करून केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त केला. शेतकरी संघटनांनी इशारा दिलाय की 4 दिवसात शासकीय हमीभावाने खरेदी सुरू झाली नाही तर 5 कंदील येथे आणि त्यानंतर राष्ट्रीय महामार्गावर मोठे आंदोलन केले जाईल. घटनास्थळी तहसीलदारांना पाठवून प्रशासनाने चर्चा केली. पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी बंदोबस्त ठेवला. बाजार समितीचे सभापती योगेश आहेर, शिवसेना उबाठा गटाचे प्रशांत शेवाळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पंडित निकम यांच्यासह विविध संघटनांच्या नेत्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की केंद्राने 2400 रुपये प्रति क्विंटल दर जाहीर केला, परंतु राज्य मार्केट फेडरेशनकडून अद्याप खरेदी सुरू झाली नाही, ती तात्काळ सुरू करावी. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.